भुजलधारामध्ये. मित्रांनो, आज एक 5 वाजता मी व्हिडिओ टाकला आहे, जो <clears throat> rod कुठले वापरावेत याविषयी एक व्हिडिओ टाकलेला आहे. आणि त्या व्हिडिओला बरेचसे असे कॉमेंट्स येत आहेत की चुकीच्या पद्धतीने त्यात लिहिलं जात आहे. आता मला एक गोष्ट कळत नाही, मी रॉड कुठले वापरावेत या विषयाबद्दल एखादा जर व्हिडिओ बनवला असेल तर त्यामध्ये मी चुकीचं काय बोललो आहे हे तरी त्यांनी त्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकून मला स्पष्टीकरण द्यावं. ते नुसतंच बोलतायत की तुम्ही चुकीचं बोलताय. चुकीचं बोलतायचा अर्थ काय आणि चुकीचं बोलणं म्हणजे काय? एखादी गोष्ट जर मी व्यवस्थितरित्या मांडण्याचा प्रयत्न करतोय, लोकांना काही स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करतोय, तर मी चुकीचं काय बोलतोय? चुकीचं बोलणं म्हणजे काय हे जर त्यांनी मला दाखवलं तर मी 100% मान्य करेल की माझी चूक आहे. मित्रांनो, मी चुकीचं काय बोललो हे सांगण्याऐवजी ते एका शिवीचा उपयोग करतात कॉमेंट बॉक्समध्ये. अशी शिवी देणं पब्लिक पोर्टलवर ही योग्य आहे का? आणि जर योग्य असेल तर त्यांची जी ज्या अशा लोकांची जी विचार करण्याची वृत्ती आहे ती आपल्याला लगेच कळते. आणि जर या लोकांना एखादी गोष्ट चुकीची आहे जर मला सांगायचं असेल तर त्यांनी मला स्पष्टपणे कॉमेंट बॉक्स माझ्या व्हिडिओचा ओपन आहे, त्यामध्ये नक्की लिहून सांगावं की बाबा माझं काय चुकलेलं आहे. नुसतंच तुमचं चुकीचं आहे आणि एखादी शिवी देतात आणि शिवीमध्ये देऊन ते म्हणतायत की तुम्ही लोकांना गंडवत आहे. लोकांना गंडवतोय म्हणजे लोकांना काय सतसत विवेक बुद्धी हा प्रकार आहे का नाही? लोकांना कळतं का नाही? लोकांना पण काहीतरी बुद्धी आहे का नाही? त्यांना जे घ्यायचं आहे ते घेतील, त्यांना योग्य वाटेल ते घेतील, नाही योग्य वाटलं तर ते नाहीत घेणार. ते पण माझ्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये ओपन ओपन जे काय असेल ते लिहू शकतील. पण कॉमेंट बॉक्समध्ये चुकीच्या पद्धतीनं एखादा शब्द, एखादी शिवी लिहिणं ही योग्य नाही. जर तुम्ही आत्ता लाईव्हवर असाल तर नक्की या, मी तुम्हाला बोलण्यासाठी बसलेलोच आहे. जर माझं काही चुकीचं आहे तुम्ही लाईव्हमध्ये आपण बोलू शकतो. पण मित्रांनो, जर माझं चुकीचं नसेल तर मी अशा लोकांना उत्तर द्यायला खंबीर आहे. आणि ज्या व्यक्तीचं काही चूक नाही ती व्यक्ती कॉमेंट बॉक्स ओपन कधीही ठेवणार आहे. तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कधीही लिहू शकताय, काहीही लिहू शकताय. त्या ज्यांना योग्य वाटेल ते त्याला लाईक देतील, ज्यांना अयोग्य वाटेल ते त्याला डिसलाईक करतील. पण माझं काही चुकीचं असेल तर तुम्ही लिहून तरी सांगा की काय चुकले, मी त्याला उत्तर द्यायला खंबीर आहे. आणि जर लोकांना वाटत असेल की जो जो व्हिडिओ मी टाकलेला आहे तो जर चुकीचा आहे तर त्यांनी आत्ता माझ्या स्क्रीनवर इथं लाईव्हमध्ये बरेच जण कॉमेंट्स टाकतायत, त्यामध्ये जर ज्याला चुकीचं वाटलं ते लिहू शकतात. आता प्रमोद राऊत यांनी मला लिहिलं आहे की खरं आहे सर. उद्धव बंगे सर साहेब, गणेश जाधव व्हिडिओग्राफी सर, मला नारळ पण फिरत नाही. नक्की फिरणार, काहीच प्रॉब्लेम नाही, थोडासा प्रयत्न करायला लागेल. सर, लोकांना काम नाही म्हणून नको ते कमेंट करतात, त्यांना काही माहिती नाही म्हणून नको ते कमेंट करतात. बरं ठीक आहे, बरोबर आहे. तारा पण फिरत नाहीत, फिरणार ना, फक्त थोडासा अभ्यास करावा लागेल तुम्हाला सगळ्या पद्धतीचं. मी पण असा व्यक्ती होतो की मला कुठल्याच पद्धतीचे गोष्ट रिस्पॉन्स देत नव्हती आणि तरी पण मी शिकलेलो आहे, माझं मी प्रयत्न करून शिकलेलो आहे. फक्त एवढंच आहे की तुम्ही जी गोष्ट वापरताय, रॉड वापरताय किंवा नारळ वापरताय, तर त्या दोन्हीचा तुम्हाला रिस्पॉन्स कॅप्चर करता आला पाहिजे. आणि जर ते कॅप्चर करता आलं तर 100% तुम्हाला पाणी मला नक्की आता कॉमेंट बॉक्स उघडा आहे, त्यामध्ये कॉमेंट टाकू शकताय, मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पण मित्रांनो, तुम्ही जे आता लाईव्हवर आहात, तुम्हाला असं काय चुकीचं वाटलं तुम्ही नक्की मला कॉमेंटमध्ये लिहा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. कंपन कसं ओळखायचं नारळासाठी? KB goat farm म्हणून आहे, त्यांनी मला नारळाचं कंपन कसं ओळखायचं हे विचारलेलं आहे. ॲक्च्युली नारळाचं कंपन ओळखणं म्हणजे ते तुम्हाला त्या पाण्याच्या धारेवर गेल्याशिवाय कळणं थोडंसं अवघड आहे. तुम्हाला त्याच्यावर प्रॅक्टिसच करावी लागेल, त्याशिवाय तुम्हाला ती कळणार नाही. हां, मी म्हणत नाही की तुम्हाला कळणार नाही, फक्त 2-4 दिवस प्रॅक्टिस केली तर ते सुद्धा तुम्हाला कळून जाईल.
लोक घरात काय चाललंय ते बघत नाहीत, पण कॉमेंट करत राहतात. Don't worry Prashantji. धन्यवाद सर. सर, तुम्ही लिहिलेली कॉमेंट अतिशय योग्य वाटली. लोक घरात काय चाललंय ते बघत नाहीत, पण कॉमेंट करत राहतात. Don't worry Prashantji. Thank you support केल्याबद्दल. सदू गुरुफळे, चांगलं काम करीत असताना असलेले लोक आडवे येतातच सर. बरोबर आहे, त्यात काही वादच नाही. प्रमोद राऊतजी, मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही जे लिहिलं आहे सर, फॉल्टी रान कसं शोधावं आणि लाईन कशी ओळखायची आणि कोरड्या लाईन्स कशा ओळखायच्या, याबद्दल एखाद्या व्हिडिओ नक्की बनवण्याचा मी प्रयत्न करेल. जर अजून कुणाचा काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकताय. महादेव वनवे, आपण आपले आपले प्रयत्न करत आहोत. जगाला खरं पटत नाही आणि फसव्या लोकांची पुढारकी करतात. जे ज्याला पटेल त्यांनी घ्यावं. धन्यवाद, हे बरोबर आहे सर. सत्य पचवायला धाडस लागतं, ते लोकांना जड जाते. धन्यवाद. तुम्ही लोक जे सपोर्ट करताय त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आणि ज्या व्यक्तीनं असा ओपन ओपन शिवीगाळ त्या कॉमेंटमध्ये टाकलं आहे, त्यांना मला खरं बोलायचं होतं आणि त्यांनी ते चुकीच्या पद्धतीनं लिहिलं, हे मला योग्य वाटत नाही. कारण ते लोकांची पुढारकी कशाला करतात की लोकांना तुम्ही चुत्या बनवताय. चुतिया बनवताय म्हणजे ज्याला जे काय घ्यायचं ते घेणारच आहे, ज्याला नाही घ्यायचं ते नाही घेणार. मी माझे प्रयत्न चालू ठेवणार. <laughs> फालतू लोकांच्या नादी लागू नका. धन्यवाद. लागत नाही, पण त्यांनी कॉमेंटमध्ये शिवी टाकल्यामुळं मी एवढा रागाला आलेलो आहे.
तो माझा स्वभाव नाही. मी माझे प्रयत्न करत राहणार. ज्याला जे लिहायचं आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकतो. आणि कॉमेंट बॉक्स उघडा आहे याचं कारण तुम्ही समजून घेऊ शकता की मी असल्या गोष्टीला टेन्शन घेत नाही, कारण जो खरा असतो तो कधीही ओपन ओपन राहतो. मी कधीही माझ्या कुठल्याच व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्सला मी कधीही बंद केलेलं नाही. नारळ उभा राहत नाही याचं कारण एकच आहे की तुम्ही तुमच्या डोक्यातून काढून टाका की नारळ तुमच्या हातात उभा राहत नाही, तोपर्यंत नारळ तुम्हाला रिस्पॉन्स देणार नाही. सरळ सरळ हिशोब आहे की तो नारळाच्या पुढं तुमचं डोकं पळतंय, तुम्हाला फक्त नारळाच्या मागं पळायचंय. म्हणजे नारळ काय रिस्पॉन्स देतो याकडे लक्ष द्यायचं आहे. फक्त डोक्यात ठेवू नका की नारळ मला रिस्पॉन्स देत नाही. जोपर्यंत तुम्ही असं डोक्यात ठेवाल तोपर्यंत तुम्हाला नारळ रिस्पॉन्स देणार नाही. अजून कुणाचे काही प्रश्न असतील तर विचारू शकताय. मित्रांनो, बरं वाटलं तुम्ही माझ्या लाईव्हला एवढा सपोर्ट दिला. आत्ता माझा आज मे बी पहिला, दुसरा किंवा तिसरा लाईव्ह असेल. लोक मला सपोर्ट करतायत याबद्दल मला चांगलं वाटतंय आणि धन्यवाद तुमच्या सपोर्टबद्दल. जसे वाईट लोक समाजात आहेत तशी चांगली लोक पण आहेत. लोकांना चांगलं वाईट कळतं, त्या पद्धतीने ते रिस्पॉन्स देतात. ब्रिंजल फार्म चव्हाण साहेब, लोकांनी तुकाराम महाराजांना सोडलं नाही साहेब, आपण तर <laughs> साधी माणसं आहोत. अशा माणसांकडे लक्ष देऊ नका, परंतु याचा बाजार उठवणे ही गरजेचं आहे, म्हणजे परत विचार करून कमेंट करतील. धन्यवाद चव्हाण साहेब, अतिशय योग्य कॉमेंट दिलेली आहे तुम्ही. आणि मला आपल्यासारख्या लोकांचा जो सपोर्ट आहे त्यामुळंच मी चांगलं काम करू शकतोय. आणि तुमच्या सपोर्टबद्दल तुमचे जे आत्ता माझ्या व्हिडिओला लाईव्हवर आहेत त्यांचं सगळ्यांचं मी धन्यवाद करतो. सुजित होल सर, नारळाला रक्तगट लागतो का? सुजितजी, कुठल्याच प्रकारचा रक्तगट मला नाही वाटत की पॉईंट चेक करण्यासाठी असावा लागतो. तुमचा रक्तगट कुठलाही असला तरी जर तुम्हाला नारळाचे आणि रॉडचे जर मुवमेंट कॅप्चर करता आली तर तुम्हाला नक्की पाणी कळू शकते.
हा, योगेश मुळे म्हणतायत, सर तुम्ही पुढे चला फक्त. धन्यवाद. सुजितजी, अजून काही प्रश्न असेल तर नक्की विचारू शकताय. मित्रांनो, जर तुम्हाला मी केलेला लाईव्ह योग्य वाटत असेल तर दर 2 दिवसाला मे बी मी कदाचित एखादा लाईव्ह करण्याचा विचार करेल. जर माझ्याकडनं तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणं होत असेल तर नक्की, तुम्हाला मी दिलेल्या प्रश्नाची उत्तरं योग्य वाटत असेल तर नक्की मी लाईव्ह करण्याचा प्रयत्न करेल. अशोक साहेब, धन्यवाद. जे कोणी आता जेवढे लोक लाईव्हवर आहेत त्यांना जर वाटत असेल की मी लाईव्हवर येणं योग्य आहे तर नक्की मला आता कॉमेंट करू शकता, जेणेकरून मी ठरवेल की परत लाईव्ह यायचं का नाही. माझे एक चेले आहेत राजस्थानचे, ते त्यांच्याशी आता माझा कॉन्टॅक्ट होत नाही, पण ते पण असेच म्हणायचे की मी पाणी बघितलं की नारळाला चिरा पडतात किंवा नारळ फुटतो. पण त्यांचं म्हणणं होतं की ते पॉईंटवर ज्या वेळेस ठेवून यायचे नारळ, ज्या नारळाने ते पाणी चेक करायचे तो नारळ त्या पॉईंटवरच पुरायचे आणि तिथं जर नारळ फुटला तर तिथं ड्रिलिंग करायला लावतात आणि तिथं पाणी पण लागतं, असं त्यांचं म्हणणं आहे. मी तर काय तो प्रकार करून पाहिलेला नाही. जर प्रत्येक नारळाला असं जर तुमच्या रिस्पॉन्स येत असेल तर काहीतरी कारण असू शकते. मित्रांनो, जर तुमचे प्रश्न संपले असेल तर मी लाईव्ह बंद करू का?
धन्यवाद. मी नवीन विषय घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. गुरुदत्त जल सर, मी पण पाहणार आहे. धन्यवाद तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. सर, मी 6 mm वापरले पण रिस्पॉन्स मिळत नव्हतं. प्रमोद राऊतजी, तुम्हाला जे रॉड रिस्पॉन्स देत आहेत ते रॉड तुम्ही वापरू शकताय. मी म्हणत नाही की 6 mmची वापरा किंवा 10 mmची वापरा. लांबी कितीही चालेल, तुम्हाला जेवढं झेपेल तेवढं तुम्ही त्या लांबीचे रॉड वापरू शकताय. काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला रिस्पॉन्स येणं गरजेचं आहे. सुजितजी, काहीतरी कारण असू शकते की नारळ फुटतायत नक्की. पण तुमचा पहिलाच पॉईंट आहे का हा चेक करायचा? जर याच्या आधी काही चेक केलं असेल आणि त्याला जर सक्सेस आले असेल तर याच्या मागं काहीतरी कारण असू शकते की बाबा नारळ का फुटतोय. दुसरी गोष्ट, आत्ता आबाळ पण येते आणि गरमी पण वाढली आहे. गरमी वाढल्यामुळं पण कदाचित नारळ फुटण्याचे चान्सेस आहेत, कारण त्यातलं पाण्याचं बाष्पीभवन होतं आहे, त्यामुळं सुद्धा होत असेल. काही सांगता येत नाही. टाकू शकते, काहीच प्रॉब्लेम नाही. जर मित्रांनो, तुमचे प्रश्न संपले असतील तर मी आता लाईव्ह संपू इच्छितो. सुजितजी, तुम्ही नारळाचा फोटो टाकू शकताय. काहीतरी कारण असल्याशिवाय नारळ क्रॅक होणार नाहीत. जर ती एकाच पॉईंटवर होत असतील तर काहीतरी वेगळं कारण असू शकते. शेवटी तुम्हाला त्या पॉईंटवर तुम्ही अनुभव घेतलाय, त्यामुळं काहीतरी कारण असल्याशिवाय तिथं नारळ फुटणार नाहीत. तर मित्रांनो, छान, नारळ जर फुटत असतील तर काहीतरी कारण 100% आहे.
सर, आपण आपल्याकडे जी कला आहे ती 100% खरी आहे आणि ती आपण अशीच पद्धतीने चालू ठेवा. धन्यवाद. जे जे कोणी आता लाईव्ह आहे त्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. जर तुमचे प्रश्न असतील तर असंच मी लाईव्ह करेल. नक्की मला आत्ता लाईक देऊन किंवा कॉमेंट करून नक्की सांगा या व्हिडिओवर की परत लाईव्ह पाहिजेत की नाही. आणि जर काही प्रश्न असतील तर ते सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करेल आणि तुमचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर मी नक्की अभ्यास करण्याचा प्रयत्न करेल. सगळ्यांनी लाईक द्यायला चालू केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. नक्की. अरे वा, चालू बरोबर फुटला. पाणी लागला असेल तर खरंच काहीतरी चमत्कार आहे म्हणूनच नारळ फुटलेला असणार आहे. जर पाणी लागलं असेल, असणारच आहे जर नारळ फुटलाय म्हणजे. तर नारळ जर फुटला असेल राऊतजी आणि पाणी लागलं असेल तर तुमचं हार्दिक अभिनंदन. लाईव्ह पाहिजेला जे तुम्ही हा मध्ये उत्तर दिले त्याबद्दल धन्यवाद. मी 2 दिवसांनी नक्की लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल आणि दुपारी त्याचं नोटिफिकेशन टाकण्याचा प्रयत्न करेल की मी संध्याकाळी लाईव्ह येतोय. आणि तुमचे प्रश्न काही असतील तर नक्की तयार ठेवा, आपण त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करू. तर मी आता हे लाईव्ह संपवतोय. ज्यांनी ज्यांनी मला या व्हिडिओला सपोर्ट केला, जे जे लाईव्ह आहेत त्यांना धन्यवाद. आणि असंच माझ्यावर आशीर्वादाचा हात ठेवा आणि मला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.